मी बनवला आहे pizza, अगदी टेस्टी आणि परफेक्ट pizza बनवलेला आहे, तो पण कढईमध्ये बनवलेला आहे. तर चला मी तुमच्यासोबत माझी रेसिपी शेअर करणार आहे. तर मी साधारण दोन वाटी मैदा घेतलेला आहे, अंदाजेच घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा, एक चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची. आणि हो, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रूम टेम्परेचरवर दही ठेवलेलं होतं, फ्रेश दही आहे. एक चमचा तेल टाकून घेतलं आहे आणि थोडं थोडं दही टाकून आपल्याला pizza डो तयार करून घ्यायचा आहे, असा मऊसूद. तर इकडे pizza डो परफेक्ट तयार आहे. आता याला तीस मिनिट आपण रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊ. इकडे अशा स्लाईडमध्ये मी व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये मीठ टाकून घ्यायचं. अशी चाळणी आहे आणि झाकण ठेवून आपण स्टीम होण्यासाठी ठेवून देऊ, पण चाळणी काढून घेऊ. चाळणीला मी तेल लावून ठेवलेलं आहे. इकडे अर्धा तास झालेला आहे. pizza डो परफेक्ट तयार पण आहे. आता थोडासा गोळा घेतला मी, मैदा लावून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. pizza बेस तयार करायचा आहे. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. तर इकडे pizza बेस तयार करून घेतला मी आणि याला असं काट्याच्या चमच्याने आपल्याला डॅब डॅब करून घ्यायचा आहे. असं चाळणीमध्ये मी pizza बेस ठेवून घेतला. त्याला टोमॅटो सॉस अगोदर लावून घेणार सर्वीकडे. आता घ्यायचं आहे आपल्याला pizza सॉस. तुम्हाला इझिली दुकानामध्ये मिळून जाणार pizza सॉस. pizza सॉस असेल ना आपल्याकडे तर जास्त काही आपल्याला टाकायचं काम नाही पडत. आता pizza सॉस मी सगळीकडे स्प्रेड करून घेणार. आता त्यावर आपल्याला आपल्या पद्धतीने आवडेल तसे व्हेजिटेबल्स आपण लावून घेऊ. शिमला मिरची, कांदा, टोमॅटो एवढे व्हेजिटेबल्स घेतलेले आहे मी, जे अवेलेबल आहे माझ्याकडे ते.
एक चीजची वडी घेतलेली आहे मी, ती संपूर्ण मी किसून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे तेवढं चीज टाकू शकता. आणि हो, चिली फ्लेक्स टाकायला विसरू नका. मी नाही टाकलं आहे कारण की लहान मुलांसाठी बनवणार आहे त्यामुळे. आता कढाईमध्ये स्टीम होण्यासाठी ठेवलेलं होतं आपण. स्टीम तयार झालेली आहे. चाळणी ठेवणार मी, झाकण ठेवून देणार आणि वीस मिनिट लो मीडियम गॅसवर pizza तो तयार होऊ द्यायचा आहे. pizza रेडी आहे. वीस मिनिटानंतर चेक केलं, आपलं चीज पूर्ण मेल्ट झालेलं आहे. अतिशय सुंदर, खूप छान वास पण येत आहे. मी कट करून घेतला अशा स्लाईडमध्ये pizza. वाव, तुम्ही घरी बनवू शकता, इझिली pizza बनवू शकता घरी. मुलांनी आपल्याला कधी केव्हाही सांगता तेव्हा आपण बनवून देऊ शकतो त्यांना. चीज पण खूप छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. कमीत कमी साहित्यांमध्ये मी परफेक्ट pizza बनवलेला आहे. तुम्हाला मी खालची साईड पण दाखवणार कशी झालेली आहे. वाव, खालची साईड अगदी क्रिस्पी झालेली आहे. pizza पण खूप छान फुगलेला आहे. असा परफेक्ट pizza तुम्ही पण बनवून बघा. रेसिपीज आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा.